राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आज रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक GR झालाय निर्गमित. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात ग्रामविकास विभागाकडून दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी जुनी निवृत्ती वेतन योजना म्हणजेच OPS लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात त्याचबरोबर अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदांमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर मनासे नियम 1982, नियम 1984, त्याचबरोबर सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व त्या अनुषंगिक नियमांच्या तरतुदी अथवा वित्त विभागाकडे दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयातील एकीकृत निवृत्ती वेतन योजना या दोन्हीपैकी एक योजना निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेमध्ये दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद मधील जे कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याकरिता पर्याय देणार आहेत त्यांच्या प्रकरणी खाली नमूद केलेल्या अटी व शर्तींच्या अधीन राहून सदर पेन्शन योजना लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी निवड यादीमध्ये नाव असणाऱ्यांना दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर अनुकंपा तत्वावर नियुक्त कर्मचाऱ्यांना लागू राहणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी ज्यांची पदभरती जाहिरात प्रसिद्ध झाली असेल फक्त अशाच पदांकरिता सदर शासन निर्णयामधील तरतुदी लागू असणार आहेत. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांची केंद्र सरकारची सेवा जोडून देण्यात आली असेल त्यांच्या प्रकरणी केंद्र शासनाच्या सेवा संदर्भात जाहिरात दिनांक 1 जानेवारी 2004 पूर्वी प्रसिद्ध झाली असेल व त्यांना केंद्राची जुनी निवृत्ती वेतन योजना लागू असेल अशा कर्मचाऱ्यांना देखील सदर निर्णयातील तरतुदी लागू असणार आहेत. त्याचबरोबर राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 19 नोव्हेंबर 2003च्या शासन परिपत्रकातील सूचनांप्रमाणे नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सदर पेन्शन योजना लागू असणार आहे.
परंतु न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवेमध्ये नियमित पदावर समावेशन दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर करण्यात आले असेल अशा कर्मचाऱ्यांना सदर लाभ लागू होणार नाहीत असे नमूद करण्यात आले आहे. याबाबतचा सविस्तर निर्णय आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.